मित्रमंडळ हिमालयाच्या भेटीला इगतपुरी तालुक्याच्या सह्याद्रीतील घोटी येथील कळसुबाई मित्रमंडळाचे शिवप्रेमी दुर्गप्रेमी असलेले गिर्यारोहक हो आपले व्यवसाय सांभाळून नेहमीच ऐतिहासिक धार्मिक सामाजिक बांधिलकी ठेवून निसर्गातील छंद जोपासतात हिमालयातील पंचकैलास पर्वतांपैकी चीनमध्ये असलेले प्रथम कैलास मानसरोवर पर्वत तसेच भारतातील उत्तराखंडामधील द्वितीय आदि कैलास पर्वत आणि हिमाचल प्रदेशात असलेले श्रीखंड कैलास किन्नौर कैलास मणिमहेश कैलास पर्वत या पंचकैलास पर्वतांवर साक्षात देवांचे देव महादेव व त्यांच्या परिवाराचे निवासस्थान असल्याने हिंदू धर्मात पंचकैलासाचे अतिशय महत्व आहे यापैकी हिमालयातील पर्वतरांगेत उत्तराखंडमधील पिथोरागड जिल्ह्यात व्यास व्हॅलीतील सहा हजार तीनशे दहा मीटर उंच असलेले आदि कैलास पर्वत ओम पर्वतचे आणि हिमालयाच्या पर्वतरांगेचे दर्शन घेण्यासाठी प्रसिद्ध कळसुबाई मित्रमंडळाचे अध्यक्ष भगीरथ मराडे यांच्या नेतृत्वाखाली इगतपुरीपासून दोन हजार किलोमीटर दूर असलेल्या भारत चीन नेपाळ दरम्यान सरहद्दीवरील जोलिंगकाग भागात जाऊन आदि कैलास पर्वत तसेच हिमालयाच्या पर्वतरांगेत असलेले पार्वती मुकुट पांडव पर्वत पांडव किल्ला गौरीकुंड गणेश पर्वत नागपर्वत व्यासगुफा मंदिर नाभी पर्वत नैसर्गिक ओम असलेला ओम पर्वताचे दर्शन घेतले प्रसिद्ध कैलास मानसरोवर इतकेच महत्व आदी कैलासची आहे ही यात्रा एक तीर्थयात्रा तसेच ट्रेकिंग आहे म्हणून प्रत्येक गिर्यारोहकाची ही यात्रा एक ट्रेकिंग करण्याचे एक स्वप्न असते व्यास व्हॅलीत हा एक अप्रतिम आध्यात्मिक प्रवास आहे या यात्रेचा मार्ग उत्तराखंड राज्यातील काठगोदाम नैनिताल कैचीधाम जागेश्वरधाम पिथोरागड धारचुला येथून जातो या प्रवासात देवभूमी हिमालयात बर्फवृष्टीने सजवलेले उंच शिखरे हिरव्यागार वनराई आणि सरोवरांचे विस्मयकारक दृश्य नजरेत भरते हिमालयात प्रत्येक कंकर कंकर मध्ये साक्षात भगवान शंकराचे दर्शन घडते गतवर्षी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील आदि कैलास पर्वताचे दर्शन घेतले त्यामुळे या तीर्थस्थळाचे जागतिक पातळीवर मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी झाली आहे इगतपुरी तालुक्यातून प्रथमच कळसुबाई मित्रमंडळाचे अध्यक्ष भागीरथ मराडे रामदास चौधरी किसन बिन्नर संजय शर्मा हे गिर्यारोहक हिमालयातील आदी व ओम पर्वताच्या दर्शनाला व ट्रेकिंगला तसेच हिमालयाच्या भेटीला गेल्यामुळे या सह्याद्रीच्या मावड्यांचे तालुक्यात सर्वत्र कौतुक होत आहे हर हर महादेव जय भोलेनाथ हर हर महादेव जय शिवशंभू मैं इस समय हूँ पार्वती सरोवर में ये मेरे भाई मिले हैं महाराष्ट्र के और बड़ी अद्भुत जगह है हम लोग बड़ी कठिन यात्रा करके यहाँ पे आए हैं अगर आपको दर्शन करना हो महादेव का तो वो दर्शन करिए वो मेरे महादेव आदि देव महादेव वहाँ देखिए वो कैलाशपति एकदम साफ दिखाई दे रहे हैं और आपको दर्शन करना है माता पार्वती का ये माँ पार्वती सरोवर है ऐसा कहा जाता है कि माता पार्वती इसी सरोवर में स्नान करती थी और इस सरोवर के बारे में आपको बताऊं कि ये सरोवर में स्नान करने से आपके शरीर में किसी भी प्रकार का रोग है वो दूर हो जाता है खासकर चर्म रोग से आप पीड़ित हैं तो ये जल अमृत है और माता पार्वती वहाँ विराजती हैं वो देखिए आप और भोलेनाथ वहाँ विराजते हैं भोलेनाथ के बारे में कहा जाता है जब भगवान शिव की बारात जा रही थी तो जो जहाँ पे ही भगवान शिव का जन्वासा था भगवान शिव यही निवास किए थे और ये सरोवर है तो ये पूरा हिमालय का ही क्षेत्र है और बहुत सुंदर जगह बहुत अच्छी जगह है आप लोगों को जब भी मौका मिले भाई का वीडियो देखिए और जरूर यहाँ यात्रा करने आए और वीडियो अच्छा लगे तो उसको लाइक करें, फॉलो करें बहुत मेहनत करके यहाँ पे आए हैं लोग बड़ा सुंदर यात्रा है मेरे साथ बोलिए हर महादेव जय भोलेनाथ जय भोलेनाथ महाराष्ट्र माधा न्यूज सा ಭಾಗೀರಥ ಆತಕರಿ ಇಗತಪುರಿ